वकील देशमुख साहेब.
सर्व गुणवंत भगिनींनो, जसं थोड्या वेळापूर्वी जोगदंड साहेबांनी सांगितलं, तर हे अनुभव आहेत हे मला वाटतं पहिला आपला माहिती अधिकार होता 2002 साली लागू महाराष्ट्रामध्ये, आणि तेव्हापासूनच याच्याशी संलग्न किंवा कायद्याशी संलग्न असल्यामुळं मी तेव्हापासूनच जे जे कोण लोक येतील त्यांना या कायद्याच्या तरतुदीखाली मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर बराच असा कालावधी लोटल्यानंतर 2005 साली आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटचा कायदा आला, त्याच्यामध्ये वेगवेगळे रूल्स आले. पण त्याच्या अगोदर जर पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी सुरुवात झाली ही 2002 सालानंतर झाली माहिती अधिकारामुळं. आणि त्याच्यानंतर 2006 सालचा दप्तर दिरंगाई पण कायदा आला. त्याच्यानंतर आता जुना जो मसुदा तयार होता जो 2015 साली लोकांच्या रेट्यामुळे शासनाला शासकीय सेवा हमी कायदाही पास करावा लागला. मला हे गोष्टी एवढ्यासाठी सांगायच्या आहेत की जोगदंड साहेबांनी मला वाटतं कोणतरी सांगितलं, मी 2016 सालापासून प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी हे काम करायचो. त्याच्यामधून माझा बराच जनसंपर्क वाढला आणि बऱ्याच लोकांची कामं आहेत ही कोर्ट कचेरीमध्ये न जाता कामं झाली. मग आता ही कामं करायची तर कशी करायची? प्रत्येकाच्या बाबतीमध्ये जर पाहिलं आपण तर प्रत्येकाचे वैयक्तिक प्रश्न असतात, वैयक्तिक तक्रारी असतात. शेजारी असतो किंवा बरेच लोकांचे, आपण शहरामध्ये राहतो, वार्डमध्ये कामं असतात, काही लोकांचे ग्रामपंचायतीची कामं असतात, काही लोकांचे सहकारी संस्थांची कामं असतात. आपल्याला ज्यावेळी आपण माहिती अधिकार बोलतो किंवा सेवा हमी कायदा बोलतो त्यावेळेस आपल्याला प्रत्येकाला आपण कुठून सुरुवात केली पाहिजे हे मला वाटतं कुठं सांगितलं जात नाहीये. तर मी हे पहिल्यापासून हे सांगायचा प्रयत्न करतो की जर आपल्याला शासनाकडून जर चांगल्या सुविधा घ्यायच्या असतील किंवा आपले जे हक्क आहेत, सुविधा बोलण्यापेक्षा हक्क आहेत, जे आपल्याला सेवा देणं शासनावरती बंधनकारक आहे किंवा शासकीय अधिकाऱ्यांच्यावरती बंधनकारक आहे, याची सुरुवात आहे की आपण प्रत्येकाने स्वतःच करायची असती. ती अशी की तुम्ही जिथे राहता किंवा तुमच्या वैयक्तिक काही प्रश्न आहेत जे तुम्हाला सेवा पुरवण्याशी निगडीत आहेत किंवा शासनाच्या कार्यालयाशी निगडीत आहेत, त्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रत्येकाला तुमच्याकडे जे कागदपत्री पुरावे आहेत, जसे उदाहरणादाखल बोलायचं झालं तर प्रत्येकाची गावी शेतजमिनी वगैरे असते. इकडं आपण शहरामध्ये राहतो, इकडं मृत्यू होतो एखाद्या माणसाचा आणि त्याची 7 वाराची जमीन आहे गावी. मग गावी गेलं तर तुम्हाला बऱ्याच वेळेला काय होतं, आपण तलाठ्याकडे जाऊ, सर्कलकडे जाऊ, गावातले काही लोक हे करतात. त्यामध्ये सर्वात बेस्ट मार्ग असतो की एक उदाहरण म्हणून मी सांगतोय, की आपण अर्ज बनवायचा, जो कोण मयत झाला आहे त्याची वारसांची नावं लिहायची, त्याच्याबरोबर तुम्ही त्याच्याशी असणारे राशन कार्ड वगैरे किंवा दुसरे कोण जन्माचे दाखले वगैरे तुम्ही पुरावे देऊ शकताय. आणि हे आहे अर्ज हा जे जे संबंधित अधिकारी आहेत, ॲक्च्युली हे 7/12 नोंदी घ्यायचं काम असतं, हे तलाठी आणि सर्कलचं असतंय. पण जर तुम्हाला झटपट आणि लवकर जर काम करून घ्यायचं असेल तर बऱ्याच म्हणजे सर्वच कायद्यामध्ये मी हायकोर्टमध्ये बघतो, जेव्हा एखाद्या अधिकाऱ्यावरती जर अंकुश ठेवायचा असेल किंवा त्याला जर निलंबन करायचं असेल किंवा त्याचं बडतर्फ फायनली करायचं जर असेल तर त्याची अपॉइंटिंग अथॉरिटी कोण आहे हे विचारलं जातं. तर हे तलाठी असतात, सर्कल असतात किंवा रेव्हेन्यूचे अधिकारी असतात किंवा इकडे पोलीस प्रशासनामध्ये पाहिलं तर आपण CPचं ऑफिस असतंय, हे अपॉइंटिंग अथॉरिटीज असतात, म्हणजे नेमणूक करणारे अधिकारी. तर ज्यालाही कोणाला कोणत्याही डिपार्टमेंटला महत्त्वाचे म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये महसूल आणि गृह खातंच हे महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये प्रशासन योग्य प्रकारे चालवलं जातं आहे, यांच्याच हातामध्ये सर्व काही असतं. तर आपल्याला या तक्रारी आहेत, जसं आपण समजा इथलं फॉर एक्झाम्पल घेऊया की महात्मा फुले पोलीस स्टेशन, तर तिथले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्याच्यानंतर त्यांच्यावरती सुपरिटेंडिंग पॉवर असणारे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणजे असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, त्यांच्यावरती असतात उपायुक्त पोलिसांचे जे IPS असतात जनरली, आणि त्याच्यावरती असतो CP साहेब जे अपॉइंटिंग अथॉरिटीज आहेत, आणि त्यांच्यावरती आहेत ते पोलीस महासंचालक आहेत, आणि त्यांच्यावरती ॲडिशनल चीफ सेक्रेटरी असतात. तर प्रत्येकाने तक्रारी करताना मी जेवढी नावं सांगितली, जेवढी अथॉरिटी सांगितल्या म्हणजे पदनाम त्यांचे, म्हणजे जसं की सिनियर पोलीस इन्स्पेक्टरपासून ACP, DCP, CP, DGP आणि ACS इथंपर्यंत तुमच्या ओळीनं तक्रारी गेल्या पाहिजेत. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की याच्यामध्ये फक्त माहिती अधिकाराचाच म्हणजे हे नाही आहे की आपण तुम्हाला इम्प्लिमेंट करायचं किंवा त्याच्या तरतुदीचा अवलंब करायचा असं नाही आहे. तर तुम्ही महसूलमध्ये असा, गृहमध्ये असा किंवा कॉर्पोरेशनच्या आपण KDMC राहतो, KDMC पण जसं आहे की आपला वॉर्ड ऑफिसर असते, प्रभाग समिती असते, तुम्हाला तिथून त्याचा जो DMC आहे त्या डिपार्टमेंटचा त्या त्या म्हणजे JAD असो किंवा टाउन प्लॅनिंग असो किंवा बरेच आरोग्य खातं वगैरे आहे आपल्याकडं, आरोग्याचे प्रश्न स्वच्छतेचे असतात, तर तुम्हाला त्या लोकल म्हणजे लोअर लेवलचं जे अथॉरिटी आहे तिथून ते इथे KDMC कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये कमिशनर अपॉइंटिंग अथॉरिटी आहे, म्हणजे क्लास मला वाटतं 2 पर्यंत, आणि क्लास 1 आहे JDMC वगैरे हे डेप्युटेशनवरती मंत्रालयातून येतात आणि त्यांचे जे असतात ते UDD मध्ये असतात, त्यांचे अपॉइंटिंग अथॉरिटी जे आहेत त्या. तर तुम्हाला समजा KDMC मध्ये तक्रार करायची आहे तर तुम्हाला वॉर्ड ऑफिसर पासून उपायुक्त, उपायुक्ताच्या वरती आयुक्त, त्याच्यावरती UDD पण बरेच कॉर्पोरेशनच्या म्हणजे क्लास वाईज प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत, 1 आहे, 2 आहेत, त्याच्यावरती ॲडिशनल चीफ सेक्रेटरी वगैरे आहेत. तर या सर्व अथॉरिटीकडे तुम्हाला तक्रार अर्ज करावा लागेल. त्याच्यामध्ये वेगवेगळे अर्ज करायची गरज नाही. तुम्हाला जो वरचा जो सिनियर असतो म्हणजे मंत्रालयातला ACS, तिथून खालीपर्यंत तुमचे वार्ड ऑफिसर असो किंवा सिनियर पोलीस इन्स्पेक्टर असो किंवा तलाट्याच्या बाबतीमध्ये असेल तर रेव्हेन्यूच्या सेक्रेटरीपासून खाली सर्कल आणि तलाट्यापर्यंत तुम्ही ते 1 2 3 4 अशी ओळी करू शकताय, म्हणजे करायचंच आहे.
प्रयत्न
त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिसाइजली तुमचा जो ग्रीव्हन्स आहे म्हणजे जो विषय आहे तुम्हाला काय पाहिजे ते त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये आलं पाहिजे.
मॅडम हे
आणि दुसरी गोष्ट की तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते तुमचे पुरावे आहेत ते तुम्हाला संदर्भामध्ये, जसे मला शॉर्टमध्ये सांगितले शासकीय पत्र असतात, मी लोकांना हेच शिकवायचा प्रयत्न करतो की तुम्हाला जास्ती लिहिण्यापेक्षा जर तुम्ही एका पानामध्ये किंवा 2 पानामध्ये जास्तीत जास्त तक्रार केली तरच तुम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी भेटतं. आणि तेही डेट अँड टाईम, तुम्हाला कोणताही तुमचा ग्रीव्हन्स आहे तो तारीख, वेळ आणि वार नाही लिहिला तरी चालेल, पण जे घटनास्थळ आहे जिथं कुठं हे घटना घडते म्हणजे या सर्वच डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये हे लागू आहे. तर तुम्हाला ही तक्रार आहे, मी प्रत्येक आणखी लोकांना सांगतो की पोलीस स्टेशनला तरी कधी जाऊ नका आणि जाऊ पण नाही, किंवा तलाठी वगैरे सर्कल वगैरे हे लोक फिरवतात. आता जो थोड्या वेळापूर्वी मला वाटतं कोणी दारुदांचा विषय घेतला तर मला हे सांगायचं आहे, मला त्याच्यावर जास्ती काही बोलायचं नाही, कारण प्रत्येकाची कोणाकोणाची कशी कशी पोटं चालतात. तर हे तुम्ही रजिस्टर पोस्ट KD किंवा स्पीड पोस्ट KD post पावती लावून कधीही हा पत्रव्यवहार करा. त्याच्यानंतरचा जो भाग येतो की तुम्हाला शासनाच्या याच्याप्रमाणे हायकोर्टचं जजमेंट आहे, तुम्हाला कुठे हायकोर्टमध्ये जायचं झालं, रिट पिटिशन वगैरे करायचं झालं तर तुम्हाला 30 दिवसाचं नोटीस द्यायचं आहे शासनाला. तसा प्रत्येकाची तक्रार आहे किंवा हे अर्ज आहे त्याला 30 दिवसाची मुदत तुम्ही धरून चाला. पण ज्या कामामध्ये अर्जन्सी असते, जसं KDMCचा प्रश्न आहे आणि इथं बाहेर कोणीतरी घाण आणून टाकतंय किंवा एखादा बारवाला आहे डंप करतोय, त्याची घाण जी दुर्गंधी पसरती या, अशा वेळेलाही तुम्हाला 48 आवर्स किंवा 24 तासामध्येही तक्रार करता येते आणि त्याचं तुम्हाला रिस्पॉन्स मागितला म्हणजे मिळायचं त्यांना हे आहे, तशी तरतुदी आहे. या बाबतीमध्ये तुम्ही या तक्रारी सर्व केल्यानंतर बऱ्याच वेळेला लोक मंत्रालयात धावतात, मोठमोठे ऑफिसर लोकांच्याकडे जातात, परत वशील लावून वगैरे लोकांच्याकडून कामं करून घ्यायचा प्रयत्न करतात. या बाबतीमध्ये तेव्हा सुरू होतो माहिती अधिकार आणि त्याच्या जोडीला तुम्हाला आणखी 2 प्रकारच्या तक्रारी करता येतात. एक आहे दप्तर दिरंगाई कायद्याखाली एक तक्रार करता येते आणि तिसरी आहे ती सेवा हमी कायदा जो आहे त्याच्याखाली. म्हणजे ॲट अ टाईम तुम्ही 3 प्रकारे ह्याच्या पाठीमागं लागून तुम्ही तुमची कामं साध्य करून घेऊ शकताय. त्यासाठी तुम्हाला वकिलाची गरज नाही आहे, त्यासाठी तुम्हाला कोर्टात जायची गरज नाही आहे. जर बऱ्याच वेळेला बघतो की मी त्या प्रोफेशनमधला आहे म्हणून सांगतो,
की हायकोर्टमध्ये बऱ्याच वेळेला आम्ही बघतो असं की काही काही लोकांचे असे आहेत धंदे की आला की सुरी फिरव, म्हणजे बकरा कुठे जाणार आहे, म्हणजे कापला जाणार आहे तर आपण का कापणे, अशी पण मेंटॅलिटी असते काही लोकांची भरपूर. म्हणजे असं चालतं सर्वच ठिकाणी. कोर्टातले दावे जरी जर पाहिले तुम्ही, जे महानगरपालिकेच्या विरोधातले असतात किंवा बरेच असे काही विरोधातले असतात, त्या दाव्यामध्ये तुमच्या काहीच नसतंय, काहीच म्हणजे काहीच नसते. वर्षानुवर्ष फक्त तारखा घेतल्या जातात आणि मग त्याच्यामुळे चांगल्या कामामध्ये लोकांना न्याय मिळत नाहीये. त्याच्यामध्ये मार्ग एकच हा की लोकांना मी शॉर्टकटमध्ये सांगतो की तुम्ही एक RTI करा, म्हणजे माहिती अधिकाराखाली तुम्ही माहिती मागवा की तुमच्या तक्रारीवरती त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांनी काय काय केलं. आता हे जे माहिती अधिकार मी एवढ्यासाठी सांगतोय की तुम्हाला ज्या पोचपावत्या परत येतात त्या पोचपावतीवरती सही आणि शिक्का असतो की ते कोणत्या तारखेला पोचपावती म्हणजे त्यांना तिकडं इन्व्हर्ट झालेलं आहे. काही वेळेला काही डिपार्टमेंट खूप चांगले आहेत, त्या मंत्रालयामध्ये पूर्वी नव्हतं, पण आता
बाहेरच खाली बसून त्यांचा इनवर्ड नंबर मिळतो किंवा KDMCला पण त्यांचा इनवर्ड नंबर मिळतो CSCमध्ये. फक्त तुम्ही तो जरी टाकला तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय झालेलं आहे हे तुम्हाला विचारता येतं. आता विचारायच्या पद्धती पण बऱ्याच वेगवेगळ्या आहेत. बरेच लोक आहेत आपापल्या पद्धतीप्रमाणे विचारतात. याच्यामध्ये शॉर्टमध्ये मला हे सांगायचं आहे की दप्तर दिरंगाई जो कायदा आहे त्याच्यामध्ये सेक्शन 10 मध्ये किंवा त्याचे रूल्स आहेत त्याच्यामध्ये खूप चांगलं दिलेलं आहे. आणि हे एकंदरीत सर्व कायद्यांचा अभ्यास केल्यानंतर जसं की पूर्वी 140 शब्दाचं काहीतरी लिमिट होतं वगैरे, ते आणि it's illegal आहे. कोराडे साहेबांनी त्या बाबतीत जजमेंट पण त्यांच्याकडे आहे. त्या बाबतीमध्ये मला सर्वांना हे सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही एखादी तक्रार करता, KDMC असो, पोलीस डिपार्टमेंट असो, महसूल असो, त्यावेळेला तुमच्या तक्रारीचा जो विषय असतो, कोणत्याही प्रकरणाचा विषय असतो, म्हणजे तुमची मागणी काय असते हे खूप महत्त्वाचं असते. तुमच्या मागणीवरती सर्व काही आहे. जसं मी दाव्यात दिले सिव्हिल कोर्टमध्ये बऱ्याच लोकांना अनुभव असेल की तुम्ही हुकुमनामा कसला मागताय, तुम्ही मालकी जाहीर व्हावी म्हणून मागताय का तुम्ही ताबेकरी आहेत म्हणून मागताय का तुम्ही भाडेकरू आहात एखाद्या गोष्टीचा म्हणून मागताय, किंवा एखाद्या जागेवरती सरकारी किंवा खाजगी जागेवरती 12 वर्षापेक्षा जास्त काळ राहताय म्हणून तुम्हाला मालकी प्राप्त झाल्या, म्हणजे वेगवेगळे ते राईट्स आहेत जे कायद्यामध्ये आहेत, तुम्ही कशा प्रकारे मागताय त्याच्यावरती डिपेंड असतं. तसं तुमचा जो माहितीचा विषय आहे किंवा तुमच्या तक्रारीचा जो विषय आहे त्या तक्रारीच्या विषयामध्ये असं आहे की तुमचं स्पेसिफिकपणे तुमची मागणी काय ही आली पाहिजे. आणि माहितीचं जे वर्णन असतं, बरेच लोक भरपूर मोठं माहितीचं वर्णन लिहितात, याच्यामध्ये शॉर्टमध्ये एकच असते की समजा तुम्ही जसं तुम्हाला बोललो की तक्रार तुम्ही डेट आणि टाइम आणि स्थळ तिथं काय घटनाक्रम घडला, जसा आरोग्याशी रिलेटेड असेल तर KDMC, police डिपार्टमेंटशी रिलेटेड असेल तर तुम्ही एखाद्या विरोधात केलेली तक्रार, कोणी तुम्हाला शिवीगाळ केली किंवा काय केलं, जे अदखलपात्र गुन्हे असतात त्याच्यामध्ये चौकशी करायची असतात. किंवा जसं पहिलंच उदाहरण मी दिलं की तुमचे वारस नोंदी असतात, 7/12ला वारसाचे पंचनामे वगैरे किंवा नावं लागणं 7/12ला, जे आपल्या इकडं फ्लॅटच्या बाबतीत पण होतं, त्याला इकडे चेंज ऑफ नेम बोलतात शहरामध्ये, कर विभागामध्ये. तर याच्यामध्ये त्या कायद्यांचं उद्दिष्ट हे आहे, जेव्हा आपल्या समाजसेवकांनी महाराष्ट्रात आणि बऱ्याच कार्यकर्त्यांनी याच्या बाबतीमध्ये आंदोलनं सुरू केली होती, काहीतरी मला वाटते 98-99 सालापासून, तेव्हा 2002 सालचा कायदा आला. त्याच्यामध्येही त्यावेळेचे मिनिस्ट्री होते म्हणजे विलासराव देशमुखांची, ते जगभर फिरून त्यांनी अभ्यास करून हे जेवढे पण 17-18 कायदे आले त्यावेळेचे, याच्यामध्ये महाराष्ट्रात क्रांती घडली आणि त्याच्यामुळे देशामध्ये 2005 सालचा कायदा आला हा माहिती अधिकाराचा. बाकी इतर कायदे आजही इतर कोणत्याही राज्यात नाही. जसा मकोका जे बोलतो ना, तो मकोका दिल्ली गव्हर्नमेंटनी महाराष्ट्राचा जसे तसा अडॉप्ट केलेला आहे, पंजाब गव्हर्नमेंटनी केलेला आहे. पूर्वी टाडा होता, सगळे तो टाडा निघाला, पोटा निघाला. सांगायचं हे की आपल्याला कायदे खूप चांगले आहेत, पण बऱ्याच लोकांचे दुःखही आहे की त्यांना कायदे चांगले असून पण न्याय भेटत नाही. तर तुम्हाला न्याय कसा भेटेल शॉर्टमध्ये, तर माहिती अधिकार एक, त्याच्यामध्ये तुमचा विषय स्पष्ट असला पाहिजे, तुमच्या तक्रारी जो आहे तो. दुसरी गोष्ट की माहितीचं वर्णन नावाचा त्याच्यामध्ये 4 नंबरचा मुद्दा आहे, त्याच्यामध्ये काही मागायचं नाही, तुम्ही प्रश्नार्थक विचारू शकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, माहिती अधिकार ह्या कागदाशी रिलेटेड आहे, तुम्हाला माहिती घ्यायची आहे. शासकीय जे नोकरी आहेत ते कागदावरती काय करतात, म्हणजे त्यांच्याकडे पॉवर्स आहेत त्याचा ते उपयोग कसा करतात किंवा करत नाहीत. तुम्हाला न्याय मिळण्यासाठी जे आहेत पद्धती आहेत कायद्याच्या, तर तुम्हाला फक्त कागदपत्र मागवायचे आहेत. म्हणजे जसं की अर्जदारांनी दाखल केलेला अर्ज, त्या अर्जावरील कार्यालयीन शेरे, कारण त्याही कार्यालयामध्ये समजा तुम्ही कमिशनरला अर्ज केला तर तो आरोग्यशीर असतो, तर आपण कोणाला पाठवतो, टाउन प्लॅनिंगला वगैरे पाठवतो, बऱ्याच वेळा असे लोकांना माहिती नसते, तर ते त्या त्या डिपार्टमेंटला मार्क होतात, म्हणजे त्याच्यामध्ये कार्यालयीन शेरे असतात त्याला बोलतात. त्याच्यानंतर कार्यालयीन शेरेनंतर त्या त्या डिपार्टमेंटला गेलं की तिथेही क्लर्क असतात वेगवेगळ्या झोनसाठी, वेगवेगळ्या वार्डसाठी. त्याच्यानंतर टिप्पणी येतात. त्याच्यानंतर जर काही मोठी प्रकरण असेल, जसे बिल्डिंग, अनधिकृत बिल्डिंगच्या बाबतीमध्ये वगैरे जर असेल, तर त्यावेळेला त्याच्यामध्ये कार्यालयीन शेरे झाले, टिप्पणी झाले, अहवाल मागवले जातात. बऱ्याच प्रकरणामध्ये जे आहे अहवाल मागितल्यानंतर त्याच्यामध्ये जे एक्सपर्ट असतात, लॉचे असतात किंवा त्यांचे इंजिनियर असतात, ज्युनियर इंजिनियर असतात, टाउन प्लॅनर असतात, त्यांच्याकडून ओपिनियन घेऊन त्यांचे आदेशी कोणत्या प्रकारचा पारित करावा प्रस्ताव ठेवला जातो. आणि हा वरचे जे लेवलचे असतात कमिशनर वगैरे लोक याच्यामध्ये डिसिजन घेतात. तर हे तुम्ही माहिती अधिकारामध्ये काय मागायचं, माहितीचं वर्णन, माहितीचा विषय तुमचा स्पेसिफिक असावा, वर्णन त्याच्यामध्ये असावं, माहितीच्या मिळण्याचं वर्णन की अर्जदारांनी विषयांकित जे तक्रारीचं बघा त्याच्यामध्ये तारीख असते, वेळ असते, सर्व असते, गिवर्ड नंबर असतोय त्या त्या डिपार्टमेंटचा.
तर त्याच्यावरती केलेली कार्यवाही म्हणजेच कार्यालयीन शेरे, टिप्पणी, अहवाल, आदेश याच्या प्रती मिळाव्या. समजा हा तुम्ही एक 2 ते 3 महिन्यापूर्वी अर्ज केलेला आहे, पण यांना 30 दिवसामध्ये किंवा 60 दिवसामध्ये दप्तर दिरंगाईप्रमाणे कारवाई करायची आहे. जर काही केलं नसेल तर त्याच्यामध्ये मॅटर स्पीड घेतं आणि मग झटपट होतं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जे आहेत अधिकारी त्यांचे सर्वांचे शेरे, टिप्पणी वगैरे अहवाल वगैरे येतात. हे करत असताना हे झालं माहिती अधिकार. पण तुम्हाला जर त्या अधिकाऱ्याच्या जर तुम्हाला जर आता 30 दिवसामध्ये जर कार्यवाही करायची किंवा 60 दिवसामध्ये पण करायची आहे काही ठिकाणी असं आहे. आणि एक मला वाटतं सर्क्युलर आहे वडामेच्या याच्यामधून ना, ते 90 दिवसाचं आहे.
12 12.
हां, 12 आठवडे, 12 आठवडे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे जर त्यांनी काही कार्यवाही नाही केली तर हा दप्तर दिरंगाई जो ऍक्ट आहे त्याच्या कलम 10 मध्ये ह्या तरतुदी आहेत सगळ्या, ते डिपार्टमेंटली त्याच्यावरती कारवाई केली जाते आणि लोकांना न्याय मिळतो. मला शॉर्टमध्ये हे सांगायचं आहे की आज आपण जे जमलोय, मला हे सांगायचं होतं लोकांना की आपल्याला कायदे खूप चांगले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, इतर देशामध्ये पण कायदे चांगले आहेत, फक्त कायद्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नाहीये.
हाँ, बोलो. 8 बजे, 8 बजे आइए, 8 बजे.
त्याला वेगवेगळ्या प्रकारे ट्विस्ट केलं जातं किंवा वाकडं तिकडं केलं जातं बऱ्याच वेगवेगळ्या मार्गाने, किंवा प्रकरणं काही दाबली जातात.
नहीं नहीं, 8 बजे. मीटिंग में बैठा हूँ.